आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज कोल्हापूर एल बीचा धमाका जिल्ह्यातील सात ठिकाणी हातभट्टीवर धाडी जवळपास सव्वा तीन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त अकरा जणांवर गुन्हा दाखल कोल्हापूर पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध व्यवसायाची माहिती काढून त्यावर प्रभावी कारवाई करण्याबाबत जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याचे अधिकारी यांच्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे प्रभारी अधिकारी यांना आदेश दिले आहेत आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांची वेगवेगळी तपास पथकं तयार करून त्याकरवी माहिती काढून कारवाई करण्याचं काम चालू असताना पोलीस निरीक्षक रवींद्र कळंबकर यांना माहिती मिळाली की करवीर तालुक्यातील भाट वसाहत साईनगर कणेरीवाडी हातकनंगले तालुक्यातील मानगाववाडी व वा कंजारभाट वसाहत मोरेवाडी कोल्हापूर या ठिकाणी पहाटेच्या वेळी गावठी हातभट्टीची दारू तयार करतात सदर मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक वाघ पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे व इतर पोलीस अंमलदार यांच्या पथकानं सा, पहाटे साईनगर कंजारभाट वसाहत कनेरीवाडी मानगाववाडी तालुका हातकणंगले व कंजारभाट वसाहत मोरेवाडी कोल्हापूर या ठिकाणी गावटी हातभट्टीचे दारू तयार करणाऱ्या भट्ट्यांवर सात ठिकाणी छापे टाकून गावटी हातभट्टीचे दारू तयार करण्याचे अड्डे उद्ध्वस्त केले आहेत सदर ठिकाणावरून एकूण तीन हजार चारशे लिटर कच्चे रसायन नऊशे लिटर पक्के रसायन चारशे सत्तर लिटर गावटी हातभट्टीची तयार दारू एक ॲक्टिवा मोपेड गाडी व इतर साहित्य असं एकूण तीन लाख एकवीस हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला रसायन व दारू तयार करण्याचं सर्व साहित्य जागीच नाश केले कंजारभाट वसाहत साईनगर कणेरीवाडी येथील महिला आरोपी काजल रोहित घारुंगे प्रियंका लकन घारुंगे सुरेखा राजेश घारुंगे हिना महेश बागडे पूजा सनी बाटुंगे सर्व राहणार साईनगर कंजारभाट वसाहत कणेरीवाडी तालुका करवीर जिल्हा कोल्हापूर यांच्या विरुद्ध गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे कंजार भाट वसाहत मोरेवाडी कोल्हापूर येथील प्रकाश जॅक्शन बागडे चरणवीर सिंग बागडे शक्ती क्रांती माटुंगे रोहित प्रकाश माटुंगे सर्व राहणार कंजार भाट वसाहत मोरेवाडी तालुका करवीर जिल्हा कोल्हापूर यांच्या विरुद्ध राजारामपुरी पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल केला आहे मानगाववाडी व वा हातकणंगले येथील सुभाष मारुती खोत व रोहन सुभाष खोत दोघे राहणार माळगाव माळभाग माणगाववाडी तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर यांच्या विरुद्ध हातकणंगले पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल केला आहे सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता वापर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे पोलीस अंमलदार संजय हुंबे वसंत पिंगळे संजय पडवळ निवृत्ती माळी प्रवीण पाटील सचिन पाटील संतोष बर्गे विलास किरोळकर अमित सरजे युवराज पाटील गजानन गजाननगुरुव वैभव पाटील विशाल खराडे रोहित मर्दाणे नवनाथ कदम दीपक घोरपडे राजू कोरे विनोद कांबळे विशाल चौगुले व अरविंद पाटील यांनी केली आहे लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा